तर तयार आहे आपली अशी गरमागरम टम्म फुगलेली पुरी आणि भाजी. नमस्कार, Annapurna Rekha Marathi या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर बऱ्याच ठिकाणी काय गावाकडे पुरी आणि भाजीचे हॉटेल्स असतात. तर सकाळी सकाळी खूप गर्दी असते त्या हॉटेल्समध्ये आणि खूप छान टेस्ट असते ह्याची पुरी आणि भाजी. साधी साधी भाजी असते, मसालेदार वगैरे काही नाही. तर तशीच मस्त अशी चवदार भाजी आणि पुरी बनवलेली आहे आणि झटपट आपल्याला जर घरात बनवायची असेल तर तरीसुद्धा सर्वांना आवडेल अशी टेस्ट लागते त्याची आणि झटपट आपल्याला नाश्त्याला छान ऑप्शन आहे. तर मी भाजीची टेस्ट सांगते. लाजवाब टेस्ट झालेली आहे. तर साधी सोपी पद्धत आहे, तुम्हाला नक्की आवडेल. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. तर पुरी भाजी बनवण्यासाठी आपण अगोदर पुरीचं पीठ मळून घेतोय. तर त्यामध्ये हे दोन कप गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि अर्धा कप रवा घ्यायचा आहे. म्हणजे यामुळं काय होतं, आपली पुरी जास्त तेल तेलकट होत नाही. आणि हे पाव चमचा मीठ. तर आपल्याला याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. सकाळच्या गडबडीत झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार आहे हा. आपल्याला रोजचा प्रश्न असतो, आज नाश्त्याला काय बनवायचं. गृहिणींसाठीचा सर्वात अवघड प्रश्न, भाजी काय बनवायची. हे असंच घट्ट मळायचे, आता फक्त मऊ करून घ्यायचे. झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार आहे हा. तर अशा प्रकारे घट्टसर मळून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पुऱ्या छान होतात. आणि आता आपल्याला ह्याला दहा मिनिटासाठी भिजू द्यायचं आहे, म्हणजे रवा छान भिजला जाईल. तर आता पीठ भिजेपर्यंत आपल्याला भाजी बनवून घ्यायची. त्यासाठी चार चमचे तेल घालायचे. तर तेल तापलेलं आहे, त्यामध्ये जिरं घालायचे.
जिरं तडतडल्यानंतर हे दोन मीडियम आकाराचे कांदे बारीक कापून घेतलेले. तर कांदा छान परतून घ्यायचा. एकदम साधी साधी भाजी बनवायची आपल्याला. सकाळी काय नाश्त्यासाठी मसालेदार नाही बनवू शकत किंवा तुम्हाला बनवायची असेल तरी चालेल. छान गोल्डन होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. तर कांदा छान परतलेला आहे, त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो शिजण्यासाठी आपल्याला अर्ध मीठ घालायचं आहे, अर्ध नंतर घालायचं. हे पाऊण चमचा मीठ घेतलं होतं. तर टोमॅटो छान शिजून घ्यायचे आपल्याला, दोन एक दीड मिनिट लागतो. तर आता टोमॅटो पण छान शिजलेला आहे. आपल्याला ह्यामध्ये आता एक चमचा लसणाची पेस्ट घालायची. तुम्हाला साध्या भाजीमध्ये जर आलं लसूण पेस्ट आवडत असेल तर ती वापरली तरी चालेल, पण आपण एकदम लाल मिरची पावडर वापरूनच बनवणार आहोत, त्यामुळे मी फक्त लसणाची पेस्ट वापरली. छान परतलेला आहे. त्यामध्ये घालायचे हिंग, हळद आणि ही एक चमचा मिरची पावडर. तिखट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिक्स करून घ्यायचे. कोथिंबीर घालायची. थोडंसं पाणी घालायचं आपल्याला हे मिक्स होण्यासाठी मसाले. दोन मिनटासाठी ह्याला छान शिजवून घ्यायचे. तर आता हे मसाले छान मिक्स झालेत आणि ह्यामध्ये दोन मीडियम आकार <coughs> मध्ये आपल्याला हे उकडलेले दोन बटाटे कापून घेतलेत, हे घालायचे. ह्यामध्ये आपल्याला आता पाणी घालायचं आहे, आपल्याला जेवढी भाजी बनवायची त्याप्रमाणे.
बटाटा आहे एक, एकदम असं बारीक चिरून घालायचं, म्हणजे काय होतं छान अशी भाजी पण दाटसर होते आणि टेस्ट छान लागते. हे आपण जे कापून घातले ते सुद्धा सर्व बटाटे असे करून टाकले तरी चालतात. आता छान उकळी येऊ द्यायची, पाच सहा मिनिट आपल्याला शिजवून घ्यायचे. त्यामध्ये आता मीठ घालायचं आपल्याला राहिलेलं. मीठ तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर भाजी छान शिजलेली आहे. आता आपल्याला लगेचच पुऱ्या बनवून घ्यायच्या. आपलं पीठ पण छान मुरलेलं आहे, पीठ छान मुरलेलं आहे. थोडंसं तेल टाकून मऊ करायचं. आकारात आपण अशा गोळ्या बनवून ठेवायचे, म्हणजे काय होतं पटापटा लाटून लगेच तळायला जमतात. त्यामुळे अगोदर बनवून घ्यायचे किंवा बनवताना जरी घेतलं तुम्ही पीठ तरी चालू शकतं. तेल घेतलेलं आहे थोडं, आता पुरे लाटून घ्यायचे आपल्याला. जास्त पातळ नाही करायची आणि जाड पण नाही ठेवायची, आपण असे छोटे छोटेच पुऱ्या बनवायच्या. पुरी अशी आलटून पलटून लाटायची म्हणजे फुगल्या जाते व्यवस्थित. तर अशाच प्रकारे पुऱ्या लाटून घ्यायच्यात. तर पुऱ्या लाटून झालेल्या आहेत. तर भाजी तयार आहे आपली. कोथिंबीर घालायची. मस्त बनली आता, छान झाली. आता गॅस करायचा बंद. बघू शकता कशी मस्त दाटसर बनलेली. तर गॅस करूया बंद. तर आता तेल ठेवले तापण्यासाठी.
मस्त अशी टम्म फुगलेली पुरी आपली. अशा छान आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आणि गरम गरम लगेच नाश्त्याला. वरवर तळून घ्यायच्या गरम गरम. तर आपली ही पुरी भाजी रेडी आहे. वाह क्या बात आहे, वाह. बघू शकता. तर मस्त अशी छान आपली पुरी भाजी तयार आहे. सकाळच्या नाश्त्यासाठी झटपट होणारा पदार्थ आणि सर्वांना आवडणारा. तरी आपली पुरी भाजी तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट करा. तुम्हाला आवडते का हे पण कमेंट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती क्लिक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात रहा, आनंदी रहा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.